वाढेल शनिदेवांचं बळ, मिळेल कर्मानुसार फळ. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन व त्याचे सर्व राशीवर होणारे परिणाम याचं विश्लेषण आपण नेहमीच करत असतो. त्यानुसार आपण वक्री शनिदेवांचा अभ्यास करीत आहोत. त्यात आज आपण मेष राशीवर वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेणार आहोत. येत्या 13 जुलै 2025 रोजी शनिदेव 138 दिवसांसाठी वक्री होत आहे. ग्रह वक्री होणं ही काही नवीन घटना नाही. शनिदेव देखील दरवर्षी वक्री होतच असतात. मात्र यावर्षी असणारी ग्रहांची स्थिती थोडी वेगळी असल्यामुळे शनिदेवांचं वक्री होणं देखील अधिक महत्त्वपूर्ण व सर्व राशींवर मोठा प्रभाव करणारं राहील. ते आपण राशीनुसार समजून घेत आहोत, म्हणूनच आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा आणि ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. कर्तव्य ही जबाबदारी नसते, तर ती प्रेमाची एक सवय असते. कुणी बघतं म्हणून नाही, तर मनात शांतता यावी म्हणून ती पार पाडावी लागते. शनिदेव आपल्याला हेच शिकवत असतात. त्यांची शिकवण्याची पद्धत थोडी वेगळी असू शकते, परंतु शनिदेव हे निसर्ग कुंडलीतील कर्म आणि लाभ या दोन महत्त्वपूर्ण स्थानाचे अधिपती आहेत. असे हे शनिदेव दरवर्षी 138 ते 141 दिवस साधारणपणे वक्री होत असतात. म्हणजे वर्षातील 356 दिवसापैकी सरासरी 140 दिवस शनिदेव वक्री अवस्थेत असतात. मग असं असताना आपण वक्री शनिदेव या विषयाला अधिक व स्वतंत्रपणे अभ्यास का करतो? कारण वक्री शनिदेवांचे प्रभाव हे पूर्णपणे बदललेले असतात, विशेषतः यावर्षी म्हणजे 2025मध्ये 13 जुलै रोजी शनिदेव वक्री होत आहे, तेव्हा त्यांच्या प्रभावाची दिशा बदलणार आहे. मुळातच 2025 हे वर्ष वेगळं आहे. 2024 पासून हे आम्ही सातत्याने सांगतोय. किंबहुना सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये काही व्हिडिओ आले होते, त्यात आम्ही सांगितलं होतं की 2025मध्ये नैसर्गिक आपत्ती, युद्धजन्य परिस्थिती, मोठे अपघात, सामान्यपासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्व भ्रमित होणं असं अनेक दुष्प्रभाव बघायला मिळतील. आता जसजसं ग्रहांचं तसतसं एक एक बाब आपल्यासमोर येत आहे. विशेष बाब म्हणजे शनिदेव ज्या दिवशी मीन राशीत गेले त्या दिवशी ग्रहण होतं. अर्थात ते ग्रहण भारतातून दिसलं नाही म्हणून आपला देश जास्त भाग्यवान ठरला असं आपण म्हणू शकतो.
अनेक ग्रह एकाच राशीत होते. आता शनिदेव जेव्हा वक्री होणार आहे तेव्हा कालसर्प योगाची स्थिती बनणार आहे. गुरुदेव अतिचारी आहेत, मंगळ ग्रह केतूच्या युतीत आहे, असे अनेक दुष्प्रभाव या काळात देखील आहेत. विशेष बाब म्हणजे शनी मंगळ षडाष्टक आहे. मागील काही काळापासून आपण सातत्याने या ग्रहस्थितीचा अनुभव घेत आहोत. 13 जुलै रोजी शनिदेव 138 दिवसांसाठी वक्री होणार आहे. त्याचा प्रत्येक राशीनुसार होणारा प्रभाव आपण समजून घेणार आहोत. हे समजून घेत असताना आपल्याला सर्वप्रथम मीन राशीला समजून घ्यावं लागेल, कारण शनिदेव मीन राशीत वक्री होणार आहे. मीन ही गुरुदेवांची जलतत्वाची रास आहे, तर शनी हा कर्तव्य कठोर ग्रह आहे. शनी म्हणजे कर्म, शिस्त, न्याय, संघर्ष आणि विलंब या गोष्टीचा प्रतिनिधी होय. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवांना न्यायाधीश मानलं जातं. त्यानुसार शनिदेव हे मनुष्याला केलेल्या कर्माचं फळ देतात. चांगलं किंवा वाईट हा विषय तिथे नसतो, तर तुमचे कर्म जसे असतील त्यानुसार शनिदेव तुम्हाला फळ देतात. अर्थात तुमच्या पत्रिकेनुसार, तुमच्या कर्मानुसार तुम्हाला आत्ता देखील फळ मिळणार आहेत. आता ग्रह वक्री होतो म्हणजे नेमकं काय होतं, तर जे बाह्य ग्रह आहेत म्हणजे शनी, मंगळ, गुरु हे ग्रह जेव्हा सूर्यापासून 120 अंशाच्या पलीकडे जातात तेव्हा ते वक्री होतात. तसंच जेव्हा ते 120 अंशाच्या आत पोहोचले की मार्गी होतात. म्हणजे सूर्यापासून लांब गेलेला बाह्य ग्रह हा वक्री असतो. मग वक्री शनी काय करतो, तर वक्री शनी जास्त खोलात जाऊन तपासणी करतो. त्याचे प्रभाव अधिक गहन असतात, अधिक वैयक्तिक असतात, अधिक दीर्घकालीन असतात. वक्री शनी तुम्हाला जुन्या कर्माकडे परत नेतो. पूर्वी टाळलेल्या जबाबदाऱ्या, अपूर्ण कार्य याची तुम्हाला तो कुठेतरी आठवण देत असतो. अनेक वेळा वक्री ग्रह तो ज्या घरात बसलेला आहे त्या घराच्या मागील घराची फळं देतो, म्हणून तो महत्त्वपूर्ण ठरतो. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शनिदेव हे कर्मेश आणि लाभेश आहेत. म्हणजे कर्म आणि लाभ या दोन महत्त्वपूर्ण स्थानाचे ते अधिपती असून आता तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. मेष राशीसाठी 29 मार्चपासून साडेसातीची सुरुवात झाली तेव्हापासून मेष राशीचे जातक विविध प्रकारच्या संकटांचा, समस्यांचा सामना करत मार्गक्रमण करीत आहेत. आता जेव्हा शनिदेव वक्री होतील तेव्हा त्यांचं चेष्टाबळ वाढेल, त्यांच्या परिणामांना एक तीव्रता देखील प्राप्त होईल. तर मेष राशीवर याचे नेमके काय प्रभाव घडून येतील, तर या काळात तुमचे प्रवास वाढतील, दीर्घकालीन किंवा दीर्घ अंतरावरचा प्रवास घडून येतील. प्रवासावर मोठा खर्च होण्याची शक्यता आहे. काही खर्च हॉस्पिटलचे देखील वाढण्याची शक्यता आहे. कुटुंबात एकमेकांविषयी गैरसमज निर्माण होतील, समजुतीचा अभाव तयार होईल. कारण असताना नसताना एक कौटुंबिक विघटन होणं, कुटुंबातील दोन व्यक्तीच्या मनामध्ये अढी निर्माण होणं यासारखे प्रभाव शनिदेव देतील.
याशिवाय शत्रू विनाकारण तुमच्यावर राग करतील, तुमचा हेवा करतील. होत आलेलं बँकेचं काम पुढे जाईल. नोकरी लागण्याची शक्यता असेल तर हातातोंडाशी आलेली नोकरीची संधी अचानक निसटण्याची शक्यता शनिदेव निर्माण करतील. या उलट शनिदेव हे न्यायाधीश आहे. तुम्ही त्या नोकरीसाठी पात्र असाल, मागील काळातील तुमचे कर्म जर उत्तम असले तर इथे विरुद्ध परिणाम दिसून येतील. म्हणजे जे जातक मागील काळात नोकरीसाठी प्रयत्न करीत होते पण त्यांना ती मिळत नव्हती, तर इथे अचानकपणे ती संधी तुम्हाला प्राप्त होऊ शकते. हा एक शुभ प्रभाव आपल्याला सांगता येईल. एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की शनिदेव हे स्वतः कोणताही प्रभाव शुभ किंवा अशुभ देत नाही, तर ते फक्त आणि फक्त कर्माची फळं देतात. म्हणून तुमच्या मागील कर्मानुसार या काळात शनिदेवांचा प्रभाव तुमच्या नोकरीवर होईल. कर्म चांगले असल्यास उत्तम नोकरी तुम्हाला मिळेल, नोकरीत प्रगती घडून येईल. मात्र मागील काळात कर्म करताना काही चूक झालेली असेल, म्हणजे एखाद्याला चांगली नोकरी असते तर तो तिला नावं ठेवतो, स्वतःची कर्तव्य योग्य पद्धतीने पूर्ण करत नाही, मग वक्री झालेले शनिदेव अशा वेळी न्याय करतात. आणि म्हणून नोकरी करणाऱ्या मेष जातकांनी आपल्या कर्तव्यांकडे, आपल्या जबाबदाऱ्यांकडे अधिक लक्ष देणं गरजेचं आहे. नोकरीत तुम्हाला प्रमोशनच्या संधी प्राप्त होतील, यशाच्या संधी प्राप्त होतील. मागील काळात एखादं काम जे तुमचं खूप दिवस अडकलेलं असेल ते अचानक अनपेक्षितपणे पूर्ण होईल. जुन्या प्रॉपर्टीतून लाभ होण्याची शक्यता आहे, वडिलांकडून लाभ होण्याची शक्यता आहे. वक्री शनिदेवांचे असे अनेक शुभ प्रभाव मेष राशीवर पडून येतील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार शनिदेवांच्या या वक्री काळात मंत्राचा प्रभाव हा अत्यंत उपयुक्त ठरतो. विशेषतः या काळात शनिदेव वक्री अवस्थेत, गुरुदेव अतिचार गतीत आणि केतू राजराशीत अशी सर्व ग्रहस्थिती पाहता या काळात कालभैरवाचे मंत्र अत्यंत उपयुक्त ठरतील. कारण कालभैरव यांच्यात एकाच वेळी शनी, मंगळ, राहू, केतू या चार पापग्रहांना नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे. विशेषतः दरमहा येणाऱ्या कालभैरव अष्टमीला तुम्ही मंत्राचा जाप किंवा दिलेला उपाय करू शकतात. रविवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांनी तेल लावून पोळी द्यावी. कुत्र्याने पोळी खाल्ली तर तुम्हाला कालभैरवांचे आशीर्वाद आहेत असं समजा, आणि कुत्रा जर वास घेऊन पुढे निघून गेला तर समजून घ्या की कालभैरव तुमच्यावर नाराज आहेत.
त्यामुळे मंत्रजाप वाढवावा. त्यानुसार मेष राशीसाठी ओम कालभैरवाय नमः हा मंत्र सुचवण्यात येत आहे. तसंच सरसोच्या तेलाचा दिवा लावून कालभैरव यांना निळ्या रंगाचे फुलं व्हावी. दिलेल्या मंत्राचा दररोज 11 वेळा जाप करू शकता. या सर्व उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते अवश्य करा. अशा प्रकारे वक्री शनिदेवांचे मेष ते मीन प्रत्येक राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर क्रमबद्ध पद्धतीने अपलोड करीत आहोत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.